नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे मावळ वार्ता. पाहूयात राष्ट्रसंत पूज्य आनंद ऋषीजी महाराज यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आयोजित रक्तदान शिबिराची सविस्तर बातमी पण अल्पशा विश्रांतीनंतर. चिक्की म्हटलं की लोणावळा चिक्की आणि लोणावळ्यातील फेमस नवरत्न चिक्की. शुद्ध स्वादिष्ट चिक्कीचे अनेक प्रकार उपलब्ध.
काजू, बदाम, पिस्ता, केसर तसेच उत्कृष्ट क्वालिटीचे शेंगदाणे, नारळ, चणाडाळ आणि इतर पदार्थांपासून बनविलेल्या उत्कृष्ट चिक्की अर्थातच नवरत्न चिक्की.
नमकीन, फज, स्वीट्स आणि बेकरी प्रॉडक्ट्स आपल्या सर्वांसाठी. शिवाय दर्जेदार ड्रायफ्रूट्स आणि बच्चे कंपनीच्या आवडत्या चॉकलेटच्या भरपूर व्हरायटीज.
नवरत्न चिक्की, एक आणि दोन मार्कर मंजिल, एम जी रोड, रेल्वे स्टेशनजवळ, लोणावळा.
राष्ट्रसंत पूज्य आनंद ऋषीजी महाराज यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आनंद महिला मंडळ, पुष्कर जैन युवक मंडळ व भारतीय हॉस्पिटल ब्लड बँक यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. लोणावळा येथील जैन स्थानकात आयोजित शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी लोणावळ्याच्या नगराध्यक्षा सुरेखा जाधव, जैन समाजातील ज्येष्ठ समाजसेविका अनिता प्रकाश चोपडा तसेच मंगल नंदकुमार संचेती, डॉक्टर सूर्यकांत लुनावत, भाजपा महिला आघाडी अध्यक्षा विजया वाळंज, आर्किटेक्ट कन्हैया भुरट, राजेंद्र टाटिया, प्रभा गदिया, रत्ना राऊत, पोलीस सहनिरीक्षक जोशी, जैन प्रकोष्ठ संघाचे महामंत्री गिरीश पारख, आशिष बुटाला, अमित लुनावत, मनीषा बंबोरी, आनंद महिला मंडळाच्या अध्यक्षा प्रभा गदिया, माजी नगरसेविका कांचन लुनावत, साधना टाटिया, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष पांडुरंग तिखे, डॉक्टर दिलीप सुराणा आदी जण उपस्थित होते. पाहुण्यांची ओळख कांचन लुनावत व साधना टाटिया व संगीता भुरट यांनी करून दिली. यावेळी आनंद महिला मंडळाच्या सदस्यांनी पाहुण्यांचा व भारतीय हॉस्पिटल ब्लड बँकेच्या डॉक्टर व परिचारिकांचा सहकारी वर्गाचा सन्मान केला. यावेळी मान्यवरांनी रक्तदान शिबिराला उपस्थित रक्तदात्यांचे आभार मानले व आयोजकांना शुभेच्छा दिल्या. यावेळी अनेक रक्तदात्यांनी रक्तदान केले. आनंद महिला मंडळाच्या उपाध्यक्षा कांचन लुनावत, कार्याध्यक्षा टाटिया, कोषाध्यक्ष किरण भुरट, सुनंदा टाटिया, सविता भुरट, जयश्री सुराणा, रंजना गोगट, जयश्री गांधी यांनी विशेष परिश्रम घेतले.
सगळ्यांना जय जिनेंद्र. मी प्रभा गादिया, आनंद महिला मंडळाची अध्यक्ष आहे. आज आनंद अ, ऋषीजी पुण्यतिथी आहे बत्तीसावी, त्यानिमित्ताने रक्तदान शिबिर आयोजन केलेलं आहे. पुष्कर युवक मंडळ आणि आनंद महिला मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने हा अ, शि- हे शिबिर आयोजन केलेलं आहे आणि भारतीय हॉस्पिटल ब्लड सेंटर इथले डॉक्टर आलेले आहेत आणि अ, सकाळपासून आमच्या रक्तदानाला खूपच चांगला सपोर्ट मिळतोय. भरपूर रक्तदान होत आहे. दरवर्षीप्रमाणे आम्ही हे आज पंचवीस वर्ष आम्ही हा रक्तदानाचं शिबिर अ, आयोजन करतोय आणि अ, त्याचप्रमाणे आम्ही अन्नधान्य अ, दान करणं, जीवदया, अ, एकासने, उपवास हे धर धार्मिक अनुष्ठान पण करतोय. एकवीस मार्च ते अठ्ठावीस मार्च असा हा आठवडा आम्ही आनंद आठवडा म्हणून मनवतो. जय जिनेंद्र.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.